नमस्कार. दिवाळीची शॉपिंग, किराणा भरायला चाललेला आहे. आलोय, झालंय सगळं भरून.
धन्यवाद.
आता सगळं आहे तर बघू शकताय. मोती साबण, तेल, कुटणं, हे ते. इकडे शॅम्पू, हे साबण. म्हणजे आमचं चाललेलं आहे, म्हणजे माल भरून चाललं. इथे सगळं आहे. चहा पावडर, काउंटर. इकडे मसाले आहेत सगळे. इकडं चाललं बघ. असे भरायच्या बॅगी आणि निघायचं <laughs> दिवाळीचं फराळ करायला. लवकरच भरायला लागलं. आठ दिवस आहे अजून, पण तरी पण आहेच ना. तयार पीठ पण मिळतात. सगळ्याचं पीठ आहे तयार. चकली पीठ हे कशाचं आहे? हे कशावर फ्री आहे बरं? चकली भाजणी मिक्स, त्याच्यावर गुलाबजामुन मिक्स फ्री आहे. हे बघू शकता. असं आर आरेच आहे, आरेच. चिवडा मसाला, सुहाना मसाला, हे सगळे मसाले. इकडं मसाले, इकडं किराणा, इकडे बिस्किट्स, मसाल्याची रांग आहे बघू शकता. हे
एक किलोच आहे नाही?
तेल आहेत वेगवेगळे. इकडं तांदूळ आहे. झालं. वाव, इकडं भरण्या. चाललंय आमचं सगळं आता घ्यायचं दिवाळीचं. मस्तपैकी.
इकडे सगळे शॅम्पू.
आले तुम्हाला पैसे मागतो संध्याकाळी.
चला, बिल करायचं का? घेतलं का आपलं? आणि
कॅडबरी.
किती कॅडबरी घ्यायची? इकडं हे आकाश कंदील छान.
कुठं करायचं? नाव नंबर लिहिले ते दोन्हीवर पण लिहिलंय का? हे एवढं नेताय का तुम्ही?
तेलाची कॅन. वेगवेगळ्या माळा आहेत. ही लक्ष्मी पूजनाला एवढी छोटी चालते?
चालते, आता ते नवीन निघाले.
घेतलं तर चालतंय की आपले मोठे तसेच पडून राहते.
मोठे पडून राहते, कुठं पण वापरत नाही, काय नाही, त्यापेक्षा ते
हं हे बघू शकता, लक्ष्मी पूजनाला आपली छोटीशी. हे काढू शकताय का? कितीला आहे? हे बघा, मोठं मोठं करण्यापेक्षा हे छोटेस.
होय अहो, ते उलट मी आता तेच बघितलं, बरं झालं म्हणजे आमचे दोन वर्षाच्या अजून दोन्ही केरसुन्या तशाच आहेत.
माझे पण तसंच आहे. आणि आपलं असं छोटीशी आहेत, छोटे छोटे आकाश कंदील पण आहेत.
म्हणजे हे पूजेला आपलं झालं की झालं ते.
हे बघू शकता, इथं आकाश कंदील, इथं रांगोळी आणि ही छान आपली लक्ष्मी पूजनाला छोटीशी तुळशी. काय ते केरसुनी असं आहे. चला आता.